नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज हा गजानन महाराजांचो प्रकट दिन. तर आज आम्ही इल्लेलो हा मळेवाडला. तर चला तुमका पण दाखवतोय मठ कसो हा तो आणि आतमध्ये जाऊया आता. चला आता मी जाऊया खालते मठात आणि दर्शन आधी घेऊया, ज्याच्यासाठी आम्ही इल्लेलो असो <laughs> ता दर्शन आधी घेऊया.
चला.
आणि तुम्ही हयसर ना लायटिंग वगैरे बघू शकता, सगळा झगमग केलेला असा, अं, मस्त वाटतं हयसर बघूक. अं, हयसरले ना आमचे लहानपणीचे पण आठवणत, म्हणजे ना आमच्या गावातून आहे ना सात आठ किलोमीटर असा आणि तेव्हा आमच्याकडे गाडी वगैरे नाही होते. तर आम्ही ना सायकल घेऊन हयसर येऊ, अं, दुपारी येऊ आणि संध्याकाळी घराकडे जाऊ. तर असे जुने आठवणी पण आहेत. अं, म्हणतात ना गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी, तसा काहीसा असा. तर चला आपण जाऊया डायरेक्ट मठात, दर्शन आणि घेऊया. त्याच्यात तुम्ही लायटिंग वगैरे बघा, मस्त भारी दिसता. अं, सगळीकडे झगमग करून ठेवलेला आहे सर आणि मस्तच वाटता. आणि हयसर ना एक तुमका पॉझिटिव्ह एनर्जी पण गावता, म्हणजे हयसर ना तुमका शांतता वाटता बघा इल्यानंतर. तर आता आम्ही खालते मठात जाऊया, तुमका दाखवते मी. तर हयसर ना डेकोरेशन ना एक नंबरच केलेला होता. तर ह्या बघा मस्तपैकी ब्रह्मांड नायक गण गण गणात बोते असा लायटिंगवर वगैरे लिहून मस्त वाटा होता. तर आम्ही भुतूर जाऊया आता, म्हणजे हॉलात जाऊया, कारण ना ती लाईन दर्शनासाठी आहा. तर आम्ही त्या साईडीन जातलोय, पण हयसून तुमका दाखवूक मी डायरेक्ट हॉलात इलय. तर आता तुमका मी पहिल्यांदा गजानन महाराजांची मूर्ती दाखयतय. हयसर आतमध्ये ना राम, लक्ष्मण आणि सीता ह्यांची पण मूर्ती असा आणि गजानन महाराजांची पण मूर्ती असा. तर हयसर ना भरपूर गर्दी आहा आज. हे बघा तुम्ही मूर्ती बघू शकतात. आणि हयसर ना देवाचे फोटो फ्रेम लायलेले आहात, म्हणजे ना त्यांचं कार्य काय आहा ता थोडासा दाखवचो हयसर प्रयत्न केलेलो असा. हयसर ना देवाचे वीस अध्याय आहात ना, तेतून तेंच्यांनी काय काय केला ता एक शॉर्टमध्ये लिहिलेला असा. तुम्ही ना कधी जर समजा मळेवाडी गेल्यात किंवा सावंतवाडीसून मळेवाडी येत असाल तर नक्की हयसर ह्या मठात ना भेट द्या, तुमका खूप बरा बरा वाटतला. आमचं दर्शन वगैरे झालेलं असा. आता थोड्या वेळात पालखी असतली, देवाची आरती पण असतली, पण ना व्हिडिओ चुकवू नका शेवटी, कारण जो देवाचो प्रसाद दिलो जाता ना तो तुमका शेवटी दाखयतय मी काय असा स्पेशल आता. स्पेशल असो प्रसादी आमकां हयसर मेळटा, तेच्या खातीर खूप गर्दी आसता. मी तुमकां दाखयतय, तेच्या अगोदर आमी जावया, ते भजन चालू आता आयकया.
मती द्याविया अज्ञ बालका
तर थोडासा तुमका मी भजन ऐकवतोय, कारण आता लगेच पालखी असतली आणि देवाची आरती पण असतली. तर थोडा भजन ऐका, मस्त सुमधुर असा भजन होता. तर थोडीशी झलक तुमका दाखवतोय बघा, त्याच्यानंतर आपण जाऊया पालखीत. चला आता आम्ही पालखीक जाऊया, तुमका पण दाखवतोय.
ओम नमो श्री गजानना सद्गुरु स्वामी गजानना गण गण गणात भूते म्हणा जय जय स्वामी गजानना. ओम नमो श्री गजानना सद्गुरु स्वामी गजानना गण गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानना. ओम नमो श्री गजानना सद्गुरु स्वामी गजानना गण गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानना. ओम नमो श्री गजानना सद्गुरु स्वामी गजानना गण गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानना. ओम नमो श्री गजानना सद्गुरु स्वामी गजानना गण गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानना. झाला दत्त कृपे संसार झाला आनंद सागर झाला दत्त कृपे संसार झाला आनंद सागर झाला दत्त कृपे संसार झाला आनंद सागर झाला आनंद सागर झाला आनंद सागर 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 दत्त कृपे संसार झाला आनंद सागर झाला दत्त कृपे संसार झाला आनंद सागर झाला दत्त कृपे संसार झाला आनंद सागर. बोधास्तव प्रगट विश्व नटले चराचर हो बोधास्तव नटले विश्व नटले चराचर नटले चराचर हो नटले चराचर हो दत्त कृपे संसार झाला आनंद सागर झाला दत्त कृपे संसार झाला आनंद सागर झाला दत्त कृपे संसार झाला आनंद सागर आनंद सागर आनंद सागर.
अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.
पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटवाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
देवाची आरती झाली, आमचा दर्शन पण झाला. आता आम्ही हे लाईनीत उभे असो कित्याक तर प्रसादी घेवक. आता हयसर ना प्रसाद म्हणान काय दितत तर तुमकां नक्की कळतला. थोडो वेळ व्हिडिओ आणखी पूर्ण बघा. तर हयसर ना खूप फेमस आहा ह्या आणि लोक ना खूप लांबसून येतात आणि हयसर दर्शन घेतात. आणि ह्या एका ना हयसर प्रकट दिन असताना तेव्हा स्पेशल हयसर प्रसाद म्हणान ना झुणका भाकर दितात. तर आम्ही पण लाईनीत रवलो. दहा एक मिनटानंतर आमचो पण नंबर इलो. तर आता माझो पण नंबर इल्लेलो असा. आमकां पत्रावळी दिले, त्याच्यानंतर भाकरी, त्याच्यानंतर झुणका आणि बुंदी, गोडी बुंदी दिलेली असा. तर ती आम्ही घेतली, प्रसादी घेतली आणि आम्ही आता जातलो घराकडे. तर तुमकां आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.